आमसुलाची झाडं असतात मोठी आणि त्याला गोल-गोल, लाल चुटूक सुंदर अशी फळं येतात आणि ती म्हणजे आमसुलाची फळं. अ, त्याला रातांबा असं सुद्धा अ, कोकणामध्ये म्हणतात आणि ही फळं आलुबुखारसारखी म्हणजे प्लमसारखी दिसतात बरं का. अ, अशी सुंदर फळं तिला उघडल्यानंतर त्याच्यामध्ये छानपैकी गर असतो, त्याच्या बिया असतात. त्या दोन्हीही इतक्या सुंदर लागतात, आंबट गोड चवीच्या अशा चविष्ट अशी गर असलेली फळं असतात. मग आपण जी स्वयंपाकघरामध्ये जे आमसूल वापरतो ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, तर हे म्हणजे साल आहे, त्या फळाचं साल आहे. पण हे आमसूल बनवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत असते बरं का. तर ही आमसुलं कशी बनवली जातात जी आपण स्वयंपाकात वापरतो ती? तर ही जी रातांब्याची फळं म्हणजेच आमसुलाच्या झाडाची जी फळं असतात ती काढली जातात. त्याची सालं जी आहेत ती वेगळी केली जातात. साल अ, काढून त्याच्या आतमधला जो गर असतो ना, तो गर वेगळा केला जातो. त्या गरामधून एक रस तयार होतो. त्या रसामध्ये ही सालं भिजवली जातात रात्रभर. मग दुसऱ्या दिवशी ती सुकवली जातात. परत अ, पुन्हा ती भिजवली जातात. अशा प्रकारे सात दिवस ही सालं रसामध्ये भिजवली जातात आमसुलाच्या आणि सातही दिवस ती परत दिवसा उन्हामध्ये कडकडीत वाळवली जातात आणि त्याच्यानंतर जे तयार होतं ते म्हणजे आपण जे हे स्वयंपाकघरामध्ये जे वापरतो ते आमसूल. म्हणजे किती मेहनत आहे बघा याच्यामध्ये. त्यामुळे ती जी लाल दिसणारी जी ती सालं असतात ती अशा प्रकारे काळी होतात, कारण त्याच्यावर सात पुटं चढतात. त्यामुळे जेवढी काळी अ, अशी आमसुलं असतात ना सुंदर, ती सगळ्यात जास्त उत्कृष्ट किंवा सदृ सर्वोत्कृष्ट असतात, कारण त्याला सात भावना दिलेल्या असतात आमसुलाच्याच रसाच्या. त्यामुळेच ती पित्ताचं शमन करणारी सांगितलेली आहे, तसंच वृक्ष गुणधर्माची आहे, cholesterol नियंत्रित करणारी आहे, वजन कमी करणारी आहे. Hydroxy citric acid H C A नावाचा एक घटक आमसुलामध्ये आढळतो बरं का, तर तो वजनाला कमी करणारा आहे. तर वजन कमी करण्यासाठी मग आमसुलाचा वापर कसा करा, अ, करायचा? तर आमसुलाचं सार तयार करून घेणं हे त्याचा बेस्ट ऑप्शन आहे. आमसुलाचं सार कसं करायचं? तर अगदी सोपं आहे. आमसुलं काही घ्यायची, पाण्यामध्ये भिजवायची, कोळायची, थोड्या वेळ पाण्यात भिजल्यानंतर त्याचा जो काही अर्क आहे त्या पाण्यामध्ये उतरतो. पुन्हा ते पाणी जे आहे ते उकळवायचं आणि ह्या उकळत्या पाण्याला वरतून तुम्ही तूप जिऱ्याची फोडणी द्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं साखर चवीसाठी मीठ घालायचं, झालं तुमचं आमसुलाचं सार तयार. वजन कमी करण्यासाठी तुम्ही हे आमसुलाचं सार दिवसभरामध्ये कधीही घेऊ शकतात, कारण हे पित्त शमवणारं आहे आणि उष्णता अ, न वाढवणारं आहे आणि तरीसुद्धा पाचन गुणधर्माचं आहे, चव वाढवणारं आहे आणि इतकं असून सुद्धा भुकेला नियंत्रित कर नियंत्रित करणारं आहे. त्याच्यामुळेच ज्यांना पण वजन कमी करायचं किंवा वजन आटोक्यात ठेवायचंय त्यांनी हे आमसुलाचा सार आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला काहीच हरकत नाही.